मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
डीजे वाजवणं चांगलंच अंगलट आलंय. बुलढाणा शहरामध्ये अशी धक्कादायक घटना दिनांक 28 एप्रिल रोजी सायंकाळी घडली आहे. जांभरुण रोडवरील गुट्टे यांच्या घराजवळ एक लग्न होतं. त्या लग्नामध्ये डीजे वाजत होता. एका झाडावर असलेल्या आग्या मोहळाच्या माशांना त्याचा प्रचंड त्रास झाला आणि त्यांनी त्यांचा हल्लाबोल केला. सविस्तर वृत्त असे की डीजेचा आवाज खूप मोठ्या प्रमाणात असल्यानं त्यांच्या आग्या मोहळाच्या माशाला त्रास झाला आणि त्या चिंगळ्या डीजेच्या थरावर नाचत असलेल्या वराडी मंडळावर त्यांनी हल्ला केला. या हल्ल्यामुळे सर्व पळापळ झाली. त्यामध्ये 10 जण जखमी झालेत. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. यामध्ये अवंती वावळे, रमाबाई जाधव, मायाबाई झिने, सौरभ हिवाळे, सागर जाधव, बबन जाधव, पंकज गवई, राजू गवई, राजू वाहुळे, सुभाष गवई, माया जाधव यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.